सावित्री शक्तिपीठ पुणे महाराष्ट्र. मी विद्या सोनुले, राहणार मेंढकी, जिल्हा चंद्रपूर. आज मी ज्येष्ठ मंडळींच घरामध्ये महत्त्व यावर मी थोडं बोलणार आहे. पूर्वी घरामध्ये ज्येष्ठ मंडळी असायची, त्याचप्रमाणे घराला उंबरठा असायचा आणि त्यामुळं घराचा जो कारभार होता तो कारभार शिस्तीत आणि मर्यादित चालायचा. कोणत्याही प्रकारचं कार्य जर करायचं असेल तर पहिल्यांदा ज्येष्ठ मंडळींचा सल्ला हा घेतला जायचा, कारण ज्येष्ठ मंडळी जी आहेत त्यांच्या सल्ल्याला आधाराची जोड असायची. घरातील देवघरानंतर जर दुसरं स्थान असेल तर ते ज्येष्ठ मंडळींना होतं. परंतु आता मात्र ज्येष्ठ मंडळीच घरात नकोशी झालेली आहे आणि त्यामुळं घराला धाक नावाची जी गोष्ट असते ती धाक नावाची गोष्ट शिल्लक राहिलेली नाही. संस्कार, संस्कृती, मर्यादा ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला सध्या आता व्हॉट्सअपवरच वाचायला मिळतात. एखादं झाड असेल, त्या झाडाला फुले आणि फळे जर येत नसतील तर त्याला बिनकामाचं झाड असं समजलं जाते. त्याचप्रमाणे तीच परिस्थिती घरातल्या वयस्कर मंडळींवर आलेली आहे. परंतु जरी एखादं झाड फळ आणि फूल देत नसेल परंतु ते झाड मात्र सावली निश्चित देतो. तसंच वयस्कर मंडळीसुद्धा सावली देतात, त्याचप्रमाणे घराचा आधार बनतात. घरामध्ये वयस्कर मंडळी आवश्यक आहे. जेव्हा केव्हा एखाद्या वेळेला तुम्हाला बाहेर जायचं असेल तर त्या अनुभवाच्या पायावर डोकं टेकविण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी वयस्कर मंडळी पाहिजे. तसंच तुम्ही बाहेरून कुठून आलात तर तुम्ही कुठून आलात, कुठे गेलात याची प्रेमपूर्ण शब्दाने चौकशी करण्यासाठी, तुमच्याशी प्रेमाने दोन शब्द बोलण्यासाठी वयस्कर मंडळी आवश्यक आहे. खरं आहे ना? आपली माणसं ती आपलीच असतात. संकट संकटाच्या प्रसंगी तुमच्या पाठीशी उभी राहणारी दुसरी कोणी नसतात तर ती आपली माणसं असतात. त्याचप्रमाणे एखादा आनंदोत्सव जर तुम्हाला साजरा करायचा असेल तर त्यासाठी आपल्या माणसाची गरज असते. एक चांगलं कार्य केलं असेल तर तुमच्या पाठीवर कौतुकाची थाप जर द्यायची असेल तरी पण आपल्या माणसाची गरज असते. जर तुम्ही एखाद्या वेळेला चूक केलेली असेल तर तुमच्या पाठीवर रट्टा देण्याचंही काम ही आपली माणसंच करू शकतात. आणि म्हणून आपली माणसं ती आपली आहेत, त्यांना तुम्ही जपा आणि त्यांचा सन्मान करा. नमस्कार.